मार्केटसारखे गोल गरगरीत आणि चमकदार तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. याकरिता मी या ठिकाणी गूळ चिरून घेतलेला आहे. एकदम बारीक अशा प्रकारे गूळ चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही गुळाऐवजी गूळ पावडर सुद्धा वापरू शकता. त्यानंतर पॅनमध्ये मी एक कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे माझे गावाकडचे घरचे तीळ आहेत. पूर्णपणे व्यवस्थित नीट करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी मंद गॅसवरती अगदी पूर्णपणे हे पांढरे तीळ चटचटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की या तिळाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. त्यानंतर मी थंडगार करण्यासाठी हे तीळ बाजूला ठेवलेले आहेत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. त्याची साल तडकेपर्यंत शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जेवढे मी तीळ घेतलेले आहे अगदी त्याच्याच समप्रमाणात म्हणजे एक कप पूर्णपणे दाबून भरून घेतलेला ह्या गूळ आहे. अगदी व्यवस्थितपणे बारीक चिरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गूळ पावडर सुद्धा वापरू शकता. त्यानंतर गूळ विरघळण्यासाठी दोन चमचे पाणी घातलेले आहे. व्यवस्थितपणे गूळ विरघळून घ्यायचा आणि ही सर्व प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरती करून घ्यायची आहे, नाहीतर गूळ करपण्याची शक्यता जास्त असते. गुळाचा पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेऊ. पूर्ण ताटाला अशा प्रकारे व्यवस्थितपणे तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की गुळाला फेस येत आहे पाकाला. अगदी सतत हलवत राहायचं आहे, ते सुद्धा मंद गॅसवरती. गुळाच्या पाकाला जास्त प्रमाणात बुडबुडे आल्यानंतर आपल्याला हा पाक चेक करण्यासाठी एका छोट्याशा प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा पाक चेक करून घ्यायचा आहे. प्लेटमधील पाण्यामध्ये हा गुळाचा पाक चेक करण्यासाठी काही थेंब पाकाचे टाकलेले आहेत. पाकाचे थेंब पाण्यामध्ये टाकल्यानंतर एका ठिकाणी म्हणजे एकसारखी गोळी तयार होत नाही, तर एक प्रकारची तार तयार होते. तर आपला हा पाक या ठिकाणी परफेक्ट झालेला नाही आणि या पाकामध्ये जर तुम्ही तीळ आणि शेंगदाणे टाकले तर अगदी पूर्णपणे चिवट स्वरूपाचे लाडू बनतात आणि ते दातांना सुद्धा चिटकतात. पुन्हा एक ते दोन मिनिटांनी मी पुन्हा एकदा पाक टाकून बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता की त्या पाकाची गोळी तयार झालेली आहे आणि प्लेटवरती टाकल्यानंतर त्याचा आवाज सुद्धा टणकन येत आहे. पूर्णपणे गॅस बंद करून घेतला आणि त्याच्यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ म्हणजेच पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घेतला पाक आणि त्याच्यामध्ये सर्व साहित्य पांढरे तीळ भाजलेले आणि शेंगदाणे सुद्धा घातलेले आहेत. अगदी पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतरनं हे सर्व मिश्रण थंड होऊ नये याकरिता मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं होतं. तर त्या गरम पाण्याच्या भांड्यावरती तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेतलं आणि एका छोट्या चमच्याच्या मदतीने त्याला तूप लावून घेतलं आणि छोट्या छोट्या आकारामध्ये मिश्रण बाजूला करून घेतलं, जेणेकरून आपल्याला लाडू बनवताना अजिबात त्रास होणार नाही. अगदी पटापट हे लाडू बनले जातात.
गरम पाण्याच्या भांड्यावरती प्लेटमध्ये हे मिश्रण काढल्यामुळे लाडू अगदी पटापट वळले जातात, तसेच हाताला चटके सुद्धा बसत नाही. जर हे लाडू वळताना खूप त्रास होत असेल, म्हणजे पूर्णपणे जर हे मिश्रण थंड झाले तर ते पुन्हा एकदा एक ते दोन मिनिटांकरिता गरम करून घ्यावे, लाडू पटकन वळले जातात.
तसेच हे लाडू अजिबात मऊ होत नाहीत, तर अगदी खमंग आणि खुसखुशीत बनतात, त्यामुळे ते महिनाभर सहज टिकतात.